धन्यवाद साहेब. यानंतर माजी आमदार आदरणीय अमर राजूरकर साहेब हे थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ आयोजित या भव्य अशा सभेला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन, केंद्रीय मंत्री कराड साहेब आणि आपले लाडके उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर, आदरणीय मंच, आदरणीय देवेंद्र भाऊ, मी आपल्या पुढे भाषण करणार नाही. आपल्याला फक्त एक चार गोष्टीची या भोकर तालुक्यातल्या लोकांची इच्छा आहे. जेव्हा आपण मुख्यमंत्री होता आणि गिरीश भाऊ जलसंपदा मंत्री होते, तेव्हा अशोकराव चव्हाण साहेबांनी आपल्याकडे मिटिंग लावली आणि आपण गोदावरी नदीच्या उपनद्यामध्ये सुधा आणि सुवर्णा नदीमध्ये 20 TMC पाणी आमच्या वाट्याला दिलं आणि पाणी प्रमाणपत्र दिलं. तर माझी विनंती आपल्याला की या भोकर तालुक्यामधील सुधा प्रकल्पाची उंची वाढवणे, पाकी काळढो प्रकल्प, पिंपळढो प्रकल्प व इतर जे पाझर तलाव आहेत याकरता आपण मंजुरी द्यावी. बरेचसे कामं मंजूर झालेले, परमा मिळालेली आहे. काही जलसंपदा खात्याचे आहेत, काही जलसंधारण खात्याचे आहेत. त्यामुळे ह्याचा मंजुरी देऊन हा जो दुष्काळलेला आमचा भोकर तालुका आहे त्याला पूर्णपणे पाणी देण्याचं काम करावं अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम.